हाय, हॅलो, नमस्कार. मी Darshana Tamboli, Rajshri Marathi शोबजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. रविवार आहे आज आणि रविवारचा दिवस म्हणजे तुमच्यासाठी एक नवा कोरा सेट घेऊन यायचा दिवस. म्हणूनच आज मी आली आहे स्टार प्रवाहावरच्या विठू माऊली या मालिकेच्या सेटवर. माझ्या मागे हे घर बघून तुम्हाला अंदाजा आलाच असेल की या सेटवर नेमकं काय आहे. सो आपण बघणार आहोत विठू माऊली या मालिकेमध्ये गावातला सीन कुठे शूट होतो किंवा गाव कसं साकारलं आहे, पुंडलिकाचं घर कसं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विठ्ठलाचा वाडा नेमका कसा आहे आणि सगळं चित्रीकरण कसं होतं हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. सुरुवात करूयात आजच्या सफरीला. तर माझ्या मागे जे सगळं आहे हे बघता तुम्हाला लक्षात आलं असेल मी कुठल्या तरी गावामध्ये सध्या आली आहे, पण मी कुठल्याही गावात आली नाही आहे. तर मी आहे आता गोरेगाव फिल्म सिटीमध्ये आणि इकडेच विठू माऊली या मालिकेचा भव्य दिव्य असा सेट उभारला आहे. सध्या या मालिकेमध्ये जिथे गावातलं दृश्य शूट होतं किंवा पुंडलिकाचं घर जिकडे आहे त्या ठिकाणी मी आहे. सुरुवातीला बघूयात जे गाव साकारलं आहे त्या गावातली घरं नेमकी कशी आहेत. इकडेच एक घर माझ्या मागेच होतं. सो इथे आल्या आल्या एखाद्या गावात आल्याचा फील कसा असतो तसा मला आला. खूप सुंदर असं पेंढा टाकून बनवलेलं हे छत आहे वरचं घराचं आणि प्रत्येक गावामध्ये घराच्या बाहेर बसण्याची अशी मस्तच्या मस्त मोठी जागा असते, ती छान अशी इकडे आहे. आतमधलं घर कसं आहे बघूयात चला. तर या गावामध्ये असणाऱ्या घरांपैकी एका घरात आपण आलोय आणि घरात आल्या आल्यास मस्त असा मातीचा सुगंध मला येतोय. ते म्हणजे की गावातलं घर म्हटलं की भिंती मातीच्या असतात आणि तसंच अगदी खरंखुरं इकडे साकारलंय. त्याच्यामुळे हे घर बघता खरोखर हे खर एखाद्या गावातलं घर एक असा फील येतोय. छोटंसं गावातलं घर ज्यात एक छोटी खिडकी, त्यानंतर दिवे लावायसाठी अशा ज्या गोष्टी तयार केलेल्या असतात भिंतीवर, ते सगळं आहे. खूप छान असं हे घर आहे. त्याचबरोबर मांडण हा प्रकार आपल्याकडे असतो पण आधी तसं नव्हतं. तर लाकडाचं ही अशी मांडण तयार केली आहे ज्याच्यात वस्तू आपण ठेवू शकतो. सध्या आपण इथे बघितलं तर चटई आहे, सूप आहे, टोपली आहे. म्हणजे खूप छान आणि लाकडाच्या बनवलेल्या वस्तू मला या घरात बघायला मिळाल्या. अगदी छोटंसं घर आहे पण खूप छान आणि खूप पॉझिटिव्ह एनर्जी देणारं घर आहे हे गावातलं घर.
गाव म्हटलं की आपल्याला बैलगाडी हे पहिले डोळ्यासमोर येतं आणि इकडे सुद्धा आपल्याला तेच बघायला मिळतंय. एक लांब इथे मला दिसतंय, थोडं माझ्यापासून दूर अंतरावर ही मस्त बैलगाडी इथे ठेवली आहे. बैल जुंपले नाही आहेत त्याला सध्या, पण काहीतरी सामान त्याच्यावर आहे हे नक्की. एक बैलगाडी इकडे तयार करून ठेवली, म्हणजे कुठेही खोटेपणा वाटत नाही की एखादा गावात शूट होतंय किंवा जो सीन आपण बघतोय तो कुठल्या तरी गावातला असाच फील येतोय. गावातलं एक घर बघितलं, हे संपूर्ण गाव मी तुम्हाला हळूहळू दाखवतेय. खूप छान अशा प्रकारे प्रत्येक झाडाजवळ असा पार उभारलाय जिकडे बसून गप्पा मारतात. ते झाडाजवळ उभारलेले पार आहेत, जेणेकरून खूप खरंखुरं गाव वाटावं असंच ते आहे. इकडेही तुम्हाला बघता येईल, खूप मस्त घर आहे. आपण जाऊयात आतमध्ये. इकडे खूप सामान ठेवलंय, पण या घराच्या बाहेरची रचना बघता दिवे लावायला एक छान सजवून ठेवलंय मातीने. हे गावच्या भिंती म्हटलं की शेणाने सारवलं आलं आणि इथे बघा एक खरं खुरं शेणाने सारवलेली दिसतीये मला ही भिंत. खूप मस्त डिझाईनही काढलंय. तर अशा प्रकारे हा छान गाव इकडे सजलाय. इकडे कोंबड्या ठेवायला हा खुराडा नाही म्हणता येणार, पण एक टोपली आहे. ह्याच्या आतमध्ये काय ठेवत असावे मला माहीत नाही, पण ज्याने मी जितकं बघितलंय तर अशा गोष्टींमध्ये कोंबड्यांना ठेवलं जातं. हे आपण बघितलं. आता आपण जाणार आहोत पुंडलिकाच्या घरात. पुंडलिकाचं भक्त पुंडलिकाचं घर इकडे खूप छान साकारलंय आणि कसं पुंडलिकाचं घर आहे ते आपल्याला बघायचं आहे. चला, पुंडलिकाचं गावातलं घर कसं आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. पुंडलिकाच्या घराच्या बाहेरच मी आता उभी आहे आणि बाहेर आपण बघितलं तर घराच्या बाहेरच अगदी एक मस्त झाडाला हा पार उभारलेला आहे बसण्यासाठी. आतमध्ये घर कसं आहे मला बघ तुम्हाला मी दाखवणार आहे. पण बऱ्याचदा मालिकेत असं होतं की शूटिंग करताना जो एखादा भाग दाखवायचा आहे तो खूप छान पद्धतीने डेकोरेट करून किंवा तो छान पद्धतीने सजवून मग सीन शूट केला जातो आणि तसं हे मालिकेच्या प्रत्येक भागात आणि प्रत्येक सीनमध्ये होतो. सध्या आपण पुंडलिकाच्या घरात जातो. इतकं छान हे घर बनवलं आहे, तुम्हाला कळेलच की गावात कसं घर असतं तसं छान दिवे लावण्यासाठी जागा आणि मोठ्याच्या मोठं अंगण अशी या घराची रचना आहे. आतमध्ये तर ही ती खोली आहे जिथे पुंडलिकाचं घर तुम्हाला दिसतं. पुंडलिकाचं घरच हे आहे, पण जेव्हा इकडे घरातला सीन असतो तेव्हा मस्त या घराची रचना केली असते. इकडे मस्त असं हे उभारलेलं आहे. इकडे किचनचा सेटअप असतो, त्याच्यामुळे तुम्हाला चूल बघायला मिळेल. त्या काळी कशी मातीची चूल असायची तशीच्या तशी इकडे उभारली आणि खरी खरी चूल आहे. त्यानंतर भिंतीवर किचन म्हटलं तर सूप इकडे लटकवलेलं बघायला मिळतंय. प्रत्येक भिंतीवर तुम्ही ते बघितलं तर टोपली अडकवलेलीच आहे. म्हणजे आतापर्यंत तुम्हाला मी जितकी घरं दाखवली त्या प्रत्येक घरांची खासियत म्हणजे प्रत्येक घरावर बघा अशा भिंतींवर या टोपल्या इकडे लटकवल्या आहेत. Then उजेडासाठीचे ह्या या पणत्या आणि त्या पणत्या ठेवायला सुंदर अशी एक छान आखणी आहे. इकडनं बाहेर जायचा रस्ता आहे हा, आणखीन एक दरवाजा, आणि बाहेर आल्यावर पुन्हा आपल्याला ते गाव बघायला मिळत आहे. तर मी आत्ता आली आहे ती म्हणजे विठ्ठलाच्या वाड्यामध्ये. पंढरपुरात विठ्ठलाच्या भक्तांनी त्याच्यासाठी एक मस्त वाडा उभारला होता आणि त्याच वाड्यामध्ये मी आत्ता आहे. खूप हुबेहूब दिसेल असा एक राजेशाही थाटाचा वाडा इकडे साकारण्यात आला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी बारीक बारीक गोष्टींकडे इतकं छान लक्ष देण्यात आलं ह्या सेट साकारताना की तुम्हाला आल्याला असा फील येईल की तुम्ही कुठल्या तरी राजाच्या महालात उभे आहात. सुरुवातीलाच आपण जेव्हा एखाद्या राजवाड्यामध्ये किंवा वाड्यात प्रवेश करतो तेव्हा एक ऐकायची गोष्ट तिकडे असते, ती म्हणजे तिथे असलेली दिव्यांची रचना. आणि हा स्टँड बघता जेव्हा तुम्ही मालिकेत बघता, जेव्हा दरबार भरला असतो तेव्हा हेच दिव्याचं स्टँड तुम्ही बघता आणि खूप सुंदर पद्धतीने हे सजवून त्याच्यातले दिवे लावले असतात. सध्या ते बंद आहेत कारण इकडे सध्या सीन शूट होत नाहीये, पण त्या गोष्टी आहेत तशाच ठेवण्यात आल्या आहेत जेणेकरून खूप सुंदर ते दिसेल. त्याचबरोबर हे सगळे जे पिलर्स तुम्हाला इथे बघायला मिळत आहेत त्या पिलर्सवर खूप छान असं कोरीव नक्षीकाम केलेलं आहे. म्हणजे कुठेही तुम्हाला असं वाटणार नाही की हे खोटं आहे, असं इतका सुंदर हा महाल इथे साकारण्यात आला आहे. मोठाच्या मोठा परिसर आहे आणि त्याच्यावर हा महाल साकारण्यात आला आहे. जेव्हा दरबार भरतो आणि जेव्हा दरबाराचा सीन तुम्ही मालिकेत बघता तेव्हा ही संपूर्ण जागा इतकी सुंदर पद्धतीने सजवली असते की कोणालाही वाटेल की हा खराखुरा वाडा आहे. म्हणजे हे जे पडदे तुम्हाला आता दिसत आहेत जे बांधून ठेवलेत सीनच्या वेळी ते मस्त उघडून त्याच्यावर खूप छान डेकोरेशन केलं असतं. आणि त्यानंतर तसंच ही जी वाड्याची ही रचना आहे त्याचप्रमाणे प्रत्येक वाड्याबद्दलचं आकर्षण असतं ते म्हणजे त्या वाड्याला असलेलं अंगण. आणि या मालिकेमध्ये जे अंगण आहे ते बघितलं तर ते कोणाचं तरी घर आहे असं वाटेल. अंगण कसं आहे हे वाड्याचं बघूयात.
तर वाडा आपण बघितला की आतमधनं हा वाडा कसा आहे. आता आपण जातोय ते म्हणजे या वाड्याच्या अंगणामध्ये. खूप सुंदर असं हे अंगण आहे. म्हणजे वाड्यापेक्षा जास्त मला हे अंगण आवडलं असं म्हणायला हरकत नाही. खूप छान पद्धतीने जसं मोठे मोठे वाडे असतात गावातले, त्यांचं अंगण कसं असतं त्याच पद्धतीने इथे हे अंगण उभारलं आहे. आणि आल्या आल्यास दिसत आहे ते म्हणजे असं महिरप आहे तिकडे बनवलेल्या. खूप छान हा प्रवेशद्वार इथे अख्खाच्या अख्खा केला आहे. इथे पुढच्या आठवड्यापासून तुम्हाला एक नवी गोष्ट vithu mauli या मालिकेमध्ये बघायला मिळणार आहे आणि त्याचं शूटिंग सध्या इकडे चाललंय म्हणून खूप वर्दळ इकडे आज. तुम्ही बघाल माझ्या मागे खूप लोकं आहेत आज इथे आणि मस्त त्यांचं एका खास भागाचं शूटिंग चाललंय. तर हे आहे त्या वाड्याचं अंगण. वरती सुद्धा जर तुम्ही बघितलं तर या पायऱ्या आहेत आणि इकडनं वर सुद्धा एक दोन अशा रचना केलेल्या आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जितके दरवाजे आहेत किंवा जितके पिलर्स आहेत तिथे त्या सगळ्या पिलर्सवर, त्या सगळ्या दरवाजांवर सुंदरसं कोरीव काम इथे बघायला मिळते. म्हणजे एखाद्या राजाच्या राजवाड्याचा जसा फील असतो तोच इकडे या पूर्ण वाड्याला देण्यात आला आहे. जेव्हा मी मगाशी आपण त्या वाड्यात आत गेलो तेव्हा बघितलं दिव्यांची रचना, तशीच इथे अंगणामध्ये सुद्धा बघायला मिळते. खूप मस्त पणत्यांचं हे स्टँड आहे जिथे तेल टाकून ह्या पणत्या लावल्या जातात. हा बघा, हा एक मस्त दिवा आहे. आपल्या सगळ्यांच्याच देवघरात असा दिवा असतो, तसा दिवा आहे आणि त्या तो दिवा ठेवायला आणि ते खूप छान दिसायला ती भिंत, असं एक मस्त डेकोरेशन इकडे केलं आहे. आणि हे सगळं खरं डेकोरेशन आहे, खरा खुरा सेट आहे. त्याच्यामुळे कुठेही तुम्हाला असं वाटणार नाही की हे क्रोमावर शूट केलं आहे का किंवा काय असेल. इतकं छान पद्धतीने हा वाडा सजवला आहे. तर आपण गाव बघितलं नेमकं कसं आहे, पुंडलिकाचं घर आपण बघितलं, त्याचबरोबर विठ्ठलाचा पंढरपुरातला वाडा कसा हे आपण बघितलं, त्या वाड्याचे अंगण बघितलं. आता तुम्हाला एक मी अशी गोष्ट दाखवणार आहे, ती बघितल्यावर तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल. जसं मी तुम्हाला म मगाशी म्हटलं की पुढच्या आठवड्यापासून या मालिकेमध्ये तुम्हाला काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे. तर कली तुम्हाला माहिती आहे, पण सतयुगातला कलिभूषण राजा तुम्हाला माहिती आहे का? जर नसेल माहिती तर या मालिकेच्या माध्यमातून तुम्हाला तो आता बघायला मिळेल. तर कलिभूषण राजाचा तो महाल कसा होता, तो दरबार कसा होता, बघूयात.
तर तुम्ही बघितलं कशा प्रकारे vithu mauli या मालिकेचं चित्रीकरण होतं आणि कशा प्रकारे हा संपूर्ण सेट साकारलाय. आमचा आजचा हा एपिसोड आणि vithu mauli ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.